नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 2 सप्टेंबर प्रोममध्ये अक्षरा त्या बाईला खूप अडवण्याचा प्रयत्न करते, पण ती काय ऐकत नाही. ती आता ड्रॉइंगची बुक फाडायला लागते. तेवढ्यात चारू ओरडते, थांबा. ती बाई बघते आणि जाम घाबरते आणि म्हणते, भुवनेश्वरी मॅडम. पण चारू पुढे जाते आणि सोज्वळ भाषेत तिला छान समजावते. हे बघून अक्षरा खूप इम्प्रेस होते. फुलपगारे सरांच्या केबिनमध्ये चारू म्हणते, प्रश्न समोर आल्यानंतर तो सोडवायचा कसा हाच विचार पहिल्यांदा मनात यायला हवा. अक्षरा म्हणते, आई तुम्ही कमाल या. चारू आणि फुलपगारे सर चारूकडे कौतुकाने बघत असतात. इकडे दुर्गी चंचीला म्हणते, माझी ताई बघ काय करणार. चंची बोलते, तुझ्या ताईला एवढ्या दिवसात जमलं नाही, ते आत्ता करणार आहे वय. दुर्गी स्माईल करते आणि मनात म्हणते, अगं चंचे तुला माहीत नाही माझी ताई काय आहे ते. आता भुवनेश्वरीच्या चेहऱ्यावरचा मास दाखवला जातो. शाळेमध्ये सगळ्यांना गंडावल्यामुळे तिला जास्तच कॉन्फिडन्स येतो. तर तुम्हाला कळतं, भुवनेश्वरीचं सत्य सगळ्यासमोर आल्यानंतर अधिपती तिला माफ करेल का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.